लागली का उचकी बघायला?
अरे पाहुणे याला पाणी नाही दे, उचकी लागेपर्यंत थांबलं होतं. तेव्हा पप्पानी बाटली भरून घेतली. काय बोलायचा कुठं तुला?
बाई, मी आजारी आहे, माझा व्यवस्थित मॅडम, तुम्ही यायचं काढून घेतला.
कुठं आजारी मी हो? चापड मारीन, आजारी मी हो.
तुम्ही आमच्या
Happy birthday to you papa, happy birthday to you.
Happy birthday.
<laughs> Happy birthday to you, happy birthday to you. Hello everyone, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil blogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. सो <coughs> आज मम्मी आली आहे, वटपौर्णिमा पण आहे आणि उद्या काहीतरी आहे मम्मीचा हॅपी बर्थडे. सो मम्मी मला सकाळी सकाळी घेऊन आली आहे कामिनी ताईकडे.
अख्खा नेपाळचा किट करायला.
नेपाळची मेकअप, नेपाळला उन्हात जी मेकअप झालेली, नेपाळमध्ये अर्ध्यापर्यंत आम्हाला पाऊस भेटला, त्यानंतर मग ऊन होता. काशीला आणि गयाला एवढा ऊन लागला. आम्ही सांगताना फक्त सांगतो नेपाळचा ऊन, नेपाळचा, नेपाळचा नाही, तो काशी आणि गयाचा ऊन होता की तिथे एवढी मेकअप झाली की मम्मीला आता इकडे कामिनी ताईकडे यावं लागेल.
बाबा मोठी मोठी माणसं लढत होती जोरा जोरात.
हो इथं ना काशी विश्वनाथला मोठी मोठी माणसं पण रडत होती, एवढा एवढा ऊन होता आणि एवढं
आवरा पाहिलं असत होत काशी विश्वनाथला म्हणजे त्यांच्या ते लाद्या तापलेलं तेवढ्या
पाय टाकवत नव्हता, एवढं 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 एवढ्या लाद्या गरम होत्या.
टाकत नव्हता.
सो चला आता आपण जाऊया कामिनी ताईकडे, तिच्या मेकअप सॅलॉनमध्ये, पार्लरमध्ये, आणि मग बघूया ती काय करते ट्रीटमेंट आणि मम्मीला कशी गोरा करते बघूया आपण.
आता बघा म्हणा मी कशी होती,
हा आता बघून घ्या मम्मीकडे.
कशी
माझी मम्मी आहे बोलल्यावर सुंदरच असणार. सो चला आपण जाऊया कामिनी ताईकडे.
कोणतं आहे?
पोचलो आता नांदिवली नाक्याला.
लालबाग गणपतीचं दर्शन इथूनच घेऊ लालबागच्या.
आंबे येताना घेऊन आले तर इथं आंब्याचा भाव काढत होती, का मम्मीला वाटलं का तिकडे फसवले का काय. सो आपण आलो
तसं नाही, आंबो मोठं होतं म्हणून.
नांदिवली नाक्याला IG केमिस्टच्या बाजूला सेल्फी ब्युटी केअरमध्ये जाऊया आपण. कामिनताईची गाडी बाहेरच आहे.
17-17 आज होईल खतरा, कारण तर तिचा पण फोटोशूट आहे, माझा पण फेशियल आहे, बोलल्यावर आज खतराच होणार.
चला सेल्फी ब्युटी केअर.
हॅलो खतरा खतरा आहे बघ काय.
आयो
वाट बघून बघून माझं डोलं कोमल.
पाण्यात ठेवायचं ना.
सकाळपासून मी येऊन थांबले होते तुमची वाट बघत बघत.
मग अरे हायवे बंद, बायपास वाल्या परत वालून आलो नाही इकडे आलो.
हा पॅक आहे काय
हा चालेल की, खोटे बोलता ना तुम्ही.
खोटे बोलतो आम्ही. मग याके बनवून घेतले तुम्ही?
हो चालेल.
याके बनवून घेतले.
काहीतरी उद्योग बसले बसले तुम्ही येत नाही तर.
अरे भाई, बॅटरी आणलीस आणली.
मला माहित आहे ना.
बरंच गोरा झाले.
हा, मी गोराचा बारीक बनवाशा.
हा, जाम हुजर पडले तेव्हाच बरं.
सो चला, आता इकडे मम्मीची फेशियलची ट्रीटमेंट चालू झालेली आहे. Machine is on, कामिनीताई is on fire. मम्मीला परत गोरा कर असं लोक बघले असं वाटलं पाहिजे का हा Vikrant Patilची मम्मी.
बघ आता फायनल रिझल्ट बघ.
बड्डे आहे म्हटल्यावर थोडंसं अजूनच पॉलिश होणार नाही का मम्मी?
चमकली पाहिजे ना, चमकली पाहिजे मावशी.
हा. सो गाईज, आता चला, मम्मीचा फेशियल झालेला आहे.
कशी दिसते आता मी? नाही, मला डोळ्यांना पण बरा वाटला.
हा,
मस्तच झाली ना, बरा वाटला. डोळ्याने तसं झालं.
कसं?
जाम कालं पडलेलं.
ना कालू पण पडलेलं ना बघ ना.
टॅन किती झालती.
नाही, मला परत फेसमध्ये फरक दिसते.
हा, मग दिसलच ना.
दिसते फरक. आपण येताना बघला ना आधी, त्याच्या नाच्या फरक आहे.
फरक वाटते ना. त्यांनी ना गाडीच्या उतरता उतरता घेतला.
<laughs> म्हणजे बरं फरक समजेल ना, ते दिसते फरक कसा.
हा. नाही, मी उठल्या उठल्याच बघलं, जाम फरक.
हम्म.
अजून परत 2 दिवसां बड्डेला एकदम चकाचक.
बट एकदम गोरी काय.
गोरी गोरी
हा.
<laughs> गोरी गोरी.
<laughs> चालेल, चला.
गोरी गोरी. ती पण येईल आली तर ती पण मेकअप पण हेअरस्टाईल पण करेल.
पहिली तर काय ये तू.
नाही का तुला का आता?
उद्या या आहे ना मग?
उद्या नाही ना, मंगळवारी.
हा, मंगळवारी.
मंगळवारी.
मग मला तुम्हाला न्यायला लागेल गाडी.
चल, इकडून नाही, कुठून जाऊ आपण? मुरबाडला जाऊ ना.
हा, मारू फेरी घ्या तू नाही.
तिकडून जाऊ. तू ना प्रिन्स पण, प्रिन्सला पण घे.
मंगळवारी. मंगळवारी.
मंगळवारी हा.
हा.
सायली येईल तर सायलीला घ्या.
हा, मग त्याला रुद्रला पण घे. त्याला बोललो हॅपी बर्थडे, तो thank you करतोय to you.
<laughs> To you.
तो त्याला विश कर, विश कर त्याला.
<laughs>
Happy birthday to you.
Happy birthday. हा Rudra, happy birthday Rudra.
To you.
रुद्रला wish केलं To you.
तो ये बोलतो पण मना बोलला same to same to you बोलला मला.
<laughs> same to you बोलला तुला तो, थँक्यूला टू यूज बोलला फक्त.
हा, नाही, चार वेळा बोलला तर चार वेळा टू यूज बोलते तो.
<laughs> सो चला चला, निघ झाला तुझा निघाचा, चलो.
चला.
कसं वाटलं बरं कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही पण या करायला.
हां, नक्कीच. तुम्हाला पण जर अपॉइंटमेंट्स वगैरे बुक करायचे असतील तर स्क्रीनवर आपला नंबर आहे ताईचा, तुम्ही नंबरवर कॉल करून अपॉइंटमेंट बुक करू शकता.
रस्ता पण दाखवले.
हां, रस्ता पण दाखवले. चला, IG मेडिकलच्या बाजूला ना.
कुठल्या मेडिकलच्या? IG मेडिकलच्या.
बाजूला काकाचा धाबा.
हां, चला निघूया. चला आपण जाऊया आता घरी. हे नांदिवलीला पार्लर आहे, सेल्फी ब्युटी केअर. स्क्रीनवर ताईचा नंबर आहे. तुम्हाला पण जर ब्युटी रिलेटेड मेकअप असो, फेशियल वगैरे असो, हेअरस्टाईल क्लासेस पण असतील तरी पण ताई क्लासेस पण घेते. सो तुम्हाला यायचं असेल तर नंबरवर कॉल करा, अपॉइंटमेंट बुक करा. तर पार्लरचं आटपलं आणि आम्ही आलो आता फुल मार्केटला. ती मम्मी इथे फुलं घेते, हे बघा. आणि जोपर्यंत मम्मी फुलं घेते, मी एक मस्तपैकी फणस घेतला. बघू आता मम्मी काय बोलते, रिॲक्शन बघू मम्मीचे. कारण उद्या परवा वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेला फणस घेतातच आमच्या इकडे, पप्पा आणतातच दरवर्षी.
टाक रे याच्यातले मिक्स टाक. ही टाक, ही टाक, ही.
ते पैसे पडतील बघ पाकिटांच्या.
नाही, ते त्याला देवाचं ना तर. झेंडू टाक. काही घेतला कवरे जा.
एवढंच असेल, 450, 200, 150, 150, मग 100.
हो. 100. झाली का रे भैया? बसू दे का तो?
दर फणस ठेव तुझ्या अगोदर.
नको, माझ्यावर नको, तो ठेवजा चिकटला. अरे तुला माहिती आहे का त्या कापा बरकी तो.
कापा कापा ते बघून घेतले.
कपली की त्यांच्या.
नाही, कापा फणस असते ना तो, त्याची याच्या टोका असतात.
मग तुला आऊसा काय घेतला?
आऊस त्याच्या टोका असतात, त्या जरासा चपट्या असतात ना, बरकाचे एकदम टोकदार असतात.
मोठा घेवायचा ना.
यो 5.5 किलो. पकड एक मिनिट बघ.
थांब थांब थांब, सगळं चिकाट लागलं माझ्या हाताला.
नाही, एक मिनिट पकड. नाही, असून दे एक मिनिट. गाडी ठेवून येतो तर खांद्या ओझा नको. तर काय आता मम्मी सांगून नेते एक काम आणि आणते 10 कामं करून. सो जस्ट आम्ही घरी पोचलो.
आता तू पप्पा लांब जाते.
येता येता आम्ही डीमार्टला पण जाऊन आलो. डीमार्टवरून सामान वगैरे भरपूर काय काय आणलंय. सो चला आता लगेच आलो, फ्रेश होतो आणि आता जायचं आम्हाला चिरनेरला. सो पटापट तयारी करतो आणि जातो चिरनेरला. सो चला आता आम्ही निघालो चिरनेरला जायला. चिरनेरला भक्तीच्या सासरेबुवांचा बड्डे आहे. सो बड्डेला जायचं, बड्डे सेलिब्रेट करून आम्ही लगेच येऊ, कारण उद्या मम्मीचा बड्डे आहे.
सो आम्ही फक्त बर्थडे सेलिब्रेट करून लगेच निघणार आहोत. <coughs> चला, आपण आता जाऊया डायरेक्ट चिरनेरला. सो आम्ही पोचलो आता चिरनेरला. इथे <coughs> ताई दीदी समोर बसले. दीदी समोर आहे म्हणून डुगूंचे ते हात बघा कसं केले. डुगू बघ बाबू, बघ बुवा नाही ती, बघ माणूस आहे.
तो खालची बघते.
माऊ आहे. कोण आहे? मान बघ.
डोलं बंद, डोलं बंद.
तो बघच नाही.
बंद करा.
<laughs> स्वानी.
का असं करतो तो?
लागली का गुचकी तुला? लागली का गुचकी? बघायला
अरे पाहुणे यायला पाणी नाही दे. उचकी लागेपर्यंत थांबलं ते. तेव्हा पप्पानी बाटली भरून घेतली. काय बोलायचा गुड्डू तुला?
बाई, मी आजारी आहे, माझं यो स्टिकर मॅडम, तुम्ही यांचं काढून घेतला.
गुड्डू आजारी मी हो. चापड मारीन, आजारी मी हो.
तुम्ही आमच्या व्लॉग मध्ये बघा, पंकज ठाकूर व्लॉग मध्ये इथली पट्टी तिथे ट्रान्सफर झाले.
तर गाईज, मी आजारी आहे.
कोट्या.
हे बघा, मला पण कसं तरी होते, मला काही करावंसं वाटत नाही. एवढा आजारी आहे मी की मला काय काही करावंसं वाटत नाही. इथं आम्ही गेलो बड्डेला, इथं पप्पांना पाण्याची बाटली भरायला लावली, मम्मीला कांदा कापायला लावलं. काय बाई शी.
मग तुझी ताई आल्या, तिला बसून खावं लागेल तिला.
हा.
हा,
नाही आहे बाबा, तिने माझ्या त्या, तिने माझ्या त्या नाही आहे.
तुझी ताई खायला ती माझी ताई आहे ती.
मग तुझी त्या याच्यात ती बसून खाते का?
काय आल्या आल्या
ती आम्हाला कामा करायला लावते भक्ती.
असं आहे काय? नाही नाही.
यो कसा तिला बसून ना टाट वारून देते.
हम्म.
तो बोलते पप्पाला पाणी.
मी आजारी येत आहे बघा म्हणून.
नाही, सगळ्यांनाच सलाईन काय
मग
खोटा आहे.
असं आहे, किती खोटं आहे.
गुड्डूची पट्टी ती. ए पंकज भाऊ काय?
मम्मी कसा आला
रस्त्याला विजय दादाचं आज लग्न आहे, लग्नाला गेले.
हा हा हा, निघ चल.
अरे
मी आजारी आहे, मला काही खाऊ खाऊ आणलं तर
अरे पाणी तरी आण.
गाडी थांबली ना लगे डॉक्टरला.
कसं नाही.
मला फसवलं आई, काय आजारी आहे.
ड्रिल मशीन खा ना,
भाजी काढली ना लावली त्यांनी.
ड्रिल मशीन खा. इथं आलं तर कचोऱ्या पण मी दिल्या पाहुण्यांना.
कांदे लागतील का तुम्हाला?
असं आहे काय?
मग
मग पाहिजेच, घरात काय
कांदे लागतील?
कांद्याच नाही बरोबर.
पाहुणा आहेस.
कांदे.
Happy birthday.
पप्पा आलेले आहेत.
गाणी ऐका.
लावून घेऊन डायरेक्ट आले.
डायरेक्ट डान्स करायला पाहिजे होता तुम्ही.
Happy birthday.
गाणी ऐका, पूर्ण गाणी ऐका,
तेच बोललो बरं, इमोशनल गाणी लावून आल्या.
गाणी ऐका, पूर्ण गाणी ऐका 2 मिनिटं.
आई म्हणजे घराची भिंत, बाप आहे पाया घराचा, त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा.
2 मिनिट ऐक.
सो चला आता आपण बर्थडे.
काढा शूटिंग.
टाइम पाहिजे होता ना.
अरे टाक आता बघते.
काय हा.
घे, ते काय चालू आहे? शूटिंग शूटिंग शूटिंग.
आता
नाव बघा काय टाकलाय, ठाकूर साहेब.
आता 45. हा.
कोणाचा?
मगाशी 65 64 होता.
आता 45.
आता 45.
45.
कला वीसच सांगा.
घ्या मम्मी.
करा.
आता फक्त 45 रनिंग. हा, 46.
45.
मगाशी 52 होता. फर्स्ट फ्लोअरला नाही नाही, सेकंड फ्लोअरला होता 64.
दमकोंडल दमकोंडल भाऊजी, दमकोंडल.
ए, छातीवर मारला तर काय नाही वाटलं, पण पोटावर मारला तर कल लागले.
पोट सोडा.
लास्ट आरती इथे असेल.
20 आहे काय 22?
टाका का? लास्ट इथे.
समजलं ना?
आम्ही केलेलं
झाली आरती, झाली नाही, चालूच आहे ते.
8:30ला विदाउट मेकअप म्हणजे मस्त किती सुंदर वाटतेस. मग लिपस्टिक नाही काय नाही, ओरिजिनल.
पप्पा, यावेळी सगळं खपवलं. पाय पडू द्या.
ओके.
आम्हाला काहीच ठेवला नाही मरवाला.
काहीतरी द्या सुविधा.
आर्याला द्यायचे ना 100 शेवटच्या आरतीला.
ना आम्हाला पार्टी.
उद्या मग बुधवारी.
त्यांची पार्टी आज ना आम्हाला सोमवारी.
एक स्प्राईट सांगला 100 रुपये.
बाबा बाबा.
दुसरा काहीतरी सांगायचा.
आता येईल रे, चालू होईल. एकदा केक कापला ना ते ऑर्डर करू आपण.
पण बोलेल एवढा.
प्रत्येकीला 500 500 द्यायला पाहिजे होतं.
हा, मग देतील. देतील ना, मोठे मनाचे.
जस्ट आता आता आपला रोड चाललेला आहे. एका टोकन मिळाले ना 2-2 हजाराची, 2-2 हजाराची तुम्हाला साडी.
बाबा बोलू नका ब्लॉग
नोट.
बसा बसा.
जस्ट टोकन पडू दे.
ते नको टोका बिकर, आम्हाला आजच पाहिजे.
पप्पा 4.5 वर्ष कुठे कामाला नाही.
राहू दे घ्या.
तरी पप्पा आहे ना.
दिलदार आहेत मनाने. आज पार्टी किती जणांनी दिली?
आता 500ची नोट.
जल्दोष.
2000चे बंद झाल्या नाही तर.
मग शिवाय छोट्याला दिली नोकरी तरी भागा.
दोनच दिलं असतं.
आशीर्वाद.
आशीर्वाद.
काय दिलं आशीर्वाद? काय दिलं? काय दिलं आशीर्वाद?
चला. अरे लास्ट.
अरे जा.
जा मामा.
500 शिवाय हात घालू नको.
अरे पितकं नसतील रे 200.
अरे, नको नको, राहू दे.
बरोबर ना अरे?
आम्हाला.
नाही रे.
आम्हाला.
आहेत, आहेत. अरे नशिबात आहेत.
100 रुपये.
ती 500ची आहे.
अरे 150, अरे 150.
150, 150.
बस.
आर्या खुश.
तुम्हाला बुधवारी.
बस आम्हाला आर्याला आमंत्रण होतं बर्थडेचा.
अरेला होता, अजयला होता.
आर्या बघ आता पाया पडत पैसे
पण पड बाबांच्या पाया. बाबा मामा बोलते ती.
हा, वजन जरा कमी. वजन जरा कमी कर. चल लाव खाली.
फोटो काढा. फोटो नाही.
फुल झाले.
मी व्हॉट्सअपला काय पाठवतो?
घालते पंकज.
इकडे बघा.
नाही, आज मोबाईल घ्या.
इकडे बघा, इकडे बघा.
पोटात घ्या.
ओके.
मी व्हॉट्सअपला काय पाठवतो?
हे थांबा, आम्हाला स्टेटसला ठेवायला एक दादा थांबा.
या चला.
नको नको.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Papa, happy birthday to you. बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you.
दोघांचं बाराचं नाही ना?
घे. स्टेटसला माझं हे बघा तुम्ही.
आता 5000 तरी.
तो घ्या पप्पा.
चिरनेर माता.
पप्पा.
चिरनेर माताला काय बघा.
टाकला आता.
गिफ्ट कसं असते?
असू द्या घ्या.
असं असं.
असं.
गिफ्ट येतात फोटो घे.
फोटो कोण काढते?
यो माझ्याकडची.
हा, हा, हा.
मगाशी मगाशी गुड्डूनी दिला, यो माझ्याकडची.
ना हलत नव्हती. ओके.
हा.
तोच नाही ना?
नाही, तो घातलाय. तो घातलाय मी दिले.
वा वा वा.
आता बॅनर पेट तो घ्या आता. बाबा काय समोर आहे का काय?
काय ना खाऊ.
ओके, धन्यवाद.
Happy birthday.
ए, वाजले का 12?
Yes boss.
Mummy, happy birthday.
Thank you.
बाई तेच होता कधी वाजता.
नाही नाही, माझं लक्ष असतो बारीक.
रूमचं लॉक करून.
सो आता इथे मम्मीचा बर्थडे चालू झालेला आहे. बोला.
काय बोलू आता? आरती
काहीतरी बोला आता.
नीता, ते गिफ्ट घे पटापट द्यायला.
ते काय आहे?
आता माहिती नाही कोणाला.
यो बघ, यो आहे.
आता अचानक तुम्ही केलं.
गुच्छ आणलं असतं तर जमलं असतं.
ना ते आहेत ना त्यांच्या.
त्यांनी दिलं डोल्यावर.
अरे शेवटला आहे ना.
अरे शेवटला.
150 वाली.
अजून 150 घेऊन चिरल्याच्या पुढे पोचशील तू.
अजून आता 150 आहे अजून.
सांग नको मला, तुम्ही केल्या होत्या पार्ट्या.
गावन
आमचे नेहमी
बघू ना, 23 तारखेला काय रे जाऊ आपण.
बघू ना.
वाट लावू.
मामा लोक किती काय काय घेऊन याल तुम्ही.
काहीचा बर्थडे किती तारखेला आहे?
त्याचा बाबूचा
23
23 ला हा.
वाट लावू.
डुगूचा.
डुगूचा.
चिरनेरची टेम्पो ने.
मी का नाही, मला काय टेन्शन आहे तीच सांग.
आरतीला धनश्री.
तुम्ही आला नाही.
मीठ कर मीठ.
अरे
एसी लावला पाहिजे.
दीदी, बाबूला घे.
हे सगळे असं डोंगर लावा.
एसी ला लावला.
कशाला?
असं बसत.
काय रे ते कटकट? काय लाय?
तुझं बसतं ना.
तुला नाही समजणार, तुला टाइम लागेल समजायला अजून.
लावल्या तरी सुसू करतात.
आता जास्त लावली ती.
ते आता सगळ्या बोलून बोलून ती एसी चालू केली.
नाहीतर नको लावायला तुमचे.
हम्म.
मारवलं देता.
बोलतात.
नाही नाही, दिल, हा दिल एक आहे.
बार दिल एक आहे. पहिला बार बार दिन ये आहे, बार बार दिल एक आहे.
हा.
ओके.
चुकीचं गाणी बोलणारी आमची एकच आहे.
माझा काय संबंध? मला येते गाणी.
ए दीदी, पण तिला बोलणार पण होता, तूच घेते अंगावर.
तुम्ही ना तुम्ही कधी गणपतीची आरती असेल ना तर दीदीकडे बघा फक्त.
अक्काबाईकडनं अपेक्षा नाही, अक्काबाईकडनं अपेक्षा कोणीच केली नाही.
कसली?
वा. अरे अरे.
ए भाई बड़ा होता है, इसके लिए भाई ने 150 डाला.
बस, ओके.
बहीण छोटी होती तो सो डाला.
सो डाला.
नाही, पॉकेट में हात तो मोबाईल नाही. अंदर
मोबाईल नको टाकू, त्याचं वाटू होती.
नाही, नवीन आणला ना आता, दुसरं आणला घेतला.
हा, मग तेच.
अरे हे उचल.
टाकू नका.
चला.
आम्हाला दे नाही तर.
आर्यानी रस्ता अडवल्याचं 200 रुपये घेतलं, 2000 घ्यायचं.
आम्हाला मामाच लोक फसवतात.
हे मी दिलेलं ना.
मना काय दिला हो तुम्ही?
होतं त्यांना दिलं काय?
सोडून माझे पैसे मागते पैसे.
माझ्या 200 रुपये दिलेलं.
200 ओनली.
आर्याला 200च दिलेलं, 200च दिलेलं आर्याला.
नाही, 2000.
200 मध्ये खुश झाले.
हे सर 200, 2000 के 200.
मी कधी दिलेला?
200. सलमान ना, सलमान सलमान झोपलाय, बर्थडे केक झोपलाय, काय बोलणार सलमान? इथे
चला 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 चला.
हे जावईसला डेंजर आहे घ्या mummy.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you.
जावई
रुसलाय गो, रुसलाय गो बर्थडेला. काय नाही सोय?
तोंड मारला.
काय नाही सोय
जावया मुशीला पण दिसते.
बर्थडेला? काय नाही सोय?
अरे वा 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 वा. छान. मला बघून या.
घ्या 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 घ्या, लाजू नका, घ्या.
जावई सोबत ना मी जाऊ का? जावईच्या मागशीच ना शेवटी.
सॉरी, यांना बरोबर.
भरवलं भरवलं भरवलं.
बरोबर.
पहिले त्यांनाच.
ताई या.
ताई घ्या हो, लाजू नका.
सोनाली ये.
बेटा नको, थांब थांब ना यार, थांब ना बेटा, नको ना खराब होईल.
त्या निमित्तानं कपडा तरी धुशील तू.
द्या चम्मच सोडा.
सोनल घ्या.
थांब ना, सोड.
मी आजारी हो बघ.
अजून कडला नाही का?
आजारी हो मी.
घ्या.
लाईटली.
घ्या, लाईट लाईट लाईट.
बर्थडेच्या पार्टी कधी दोन्ही बर्थडेच्या पार्टी नाही.
वाट लावू.
सगळे ऍक्शन बघ.
Pending pending.
ए सनी इकडे.
वाट लावू.
वाट लावू.
सो चला आता एक फोटो काढून घेऊया.
जावई हो, जावईला घ्या पहिले. मी काढते घ्या.
सो चला आता आमचं सेलिब्रेशन वगैरे झालं.
आणि आता वाजले सकाळचे
आम्ही
रात्रीचे नाही बोलू शकत, सकाळचे 3.
आम्ही निघालो कडे कडे
40 मिनिटं बाकी आहेत. चौकट तुम्ही ऐरोलीला पोहोचला.
भाई सो
Thank you.
Happy birthday.
Thank you.
थांबला असता तर बरा झाला असता जरा.
नको नको बाबा.
असो असो असो.
सकाळ झाली असती.
एक तासात सकाळ झाली असती.
बाबा यो बाबा.
काय नाही जे.
माझी तंगडी वरती.
या.
चला बाय बाय.
या.
बाय.
कडे कडे या.
चला आता जाऊया घरी, भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मम्मीला हॅपी बर्थडे लिहा.
Thank you. बोलायच्या आधीच.
Happy birthday.